आणि टीम म्हणून काम केलेलं आहे. तुम्ही लोकांचे प्रयत्नाचा आज रिझल्ट हे आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये जे मतदानाची टक्केवारी आहे त्याच्यात खूप वाढ झाला आहे. लोकसभामध्ये सुद्धा ऑलमोस्ट हीच टीम होती आपल्या जिल्ह्यात. लोकसभामध्ये सुद्धा तुम्ही लोकांनी खूप मेहनत घेतली होती. त्याचा परिणाम होता की लोकसभामध्ये सुद्धा 3% वाढला होता, आपला 63% झाला. आणि त्याच्यानंतर विधानसभामध्ये अजून तुम्ही लोकांनी इम्प्रूव्हमेंट केला, अजून काम केलं, अजून मेहनत घेतली आहे. आणि यावेळी लोकसभापेक्षा जास्त मतदान टक्केवारी झाली आहे, 66% पर्यंत आली आपली टक्केवारी.